शांत आणि प्रामाणिक गरीब लोकांचा तालुका अशी ओळख असलेल्या Joida तालुक्यात दहशत माजविणाऱ्या आणि खानापूर व रामनगर पोलीस स्थानकात एकूण 16पेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या रामनगरच्या प्रवीण सुधीर या गुंडावर यल्लापूर येथे पोलिसांनी गोळीबार केला असून त्यात तो गंभीर जखमी झालाय. सोमवारी हळियाळ रस्त्यावरील कन्नेगिरीजवळ पोलिसांनी त्याला अटक केली होती. त्यावेळी त्याला यल्लापूर येथे नेत असताना प्रवीण सुधीर यांनी पोलिसावर हल्ला केला. त्यावेळी स्वतःच्या रक्षणासाठी पोलिसांनी त्याच्या पायावर गोळीबार केलाय. त्यात यल्लापूरचे 3 पोलीस कर्मचारी व एक ASI ही जखमी झाला आहे. आरोपी प्रवीण सुधीर आणि जखमी पोलिसांना यल्लापूर आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. Joida आणि खानापूर तालुक्यात त्याच्यावर 16पेक्षा अधिक गुन्हे दाखल असून त्यामध्ये खुनाचा प्रयत्न, जीवे मारण्याची धमकी, महिलावर हल्ले, व्यापाऱ्यांचा छळ व फसवणूक, ॲट्रॉसिटी अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्याला 6 महिने तडीपार करण्यात आले होते, तरीही त्याची दहशत सुरूच होती. काही महिन्यापूर्वी रामनगर येथे चौकशीसाठी गेलेल्या पोलिसावर हल्ला करून त्याला जातीवाचक शिवीगाळ केली होती. तसेच एकाच्या घरात घुसून महिलेवर हल्ला केला होता. त्या प्रकरणात त्याला अटकही करण्यात आली होती. मात्र त्यानंतर जामिनावर त्याची सुटका करण्यात आली होती. मात्र सोमवारी पुन्हा त्याला अटक करण्यात आली असून त्याचवेळी पोलिसावर हल्ला केल्याने त्याच्यावर गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.